ए, हट, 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 खोल. गेट खोला, बंद करा तुमचा हे सगळा तमाशा. गेट खोला, गेट खोला, गेट खोला, लवकर गेट खोला, गेट खोला. झालं काय झालं ताई?
माझ्या आईला कुठे नेली आता?
ती बघा तिकडे तिकडे तिकडे. हे तुम्ही महिलांना नका रे थांबू. ए बला, ए बाबांनो, महिला जर रडत असतील, त्यांना जात असतील, महिलांना हे नका करू, त्रास नका देऊ महिलांना. लेडीज लोग को जाने दो, अगर कोई रहेगा तो तकलीफ में.
अरे बैग रहेगा तो बैग चेकिंग करना पड़ेगा.
बैग चेकिंग करो, लेकिन लेडीज को जाने दो ना. लेडीज को क्यों पकड़ रहे हो तुम लोग?
चेकिंग होने के बाद ना.
अरे चेक, अरे लेकिन अभी आगे बीमार रहेगा तो तुम क्या कर रुकाओगे क्या?
चेकिंग होने के भाजपच्या कार्यकर्ता दादागिरी.
जेवायला आलेले तुम्ही?
ते काय नाव आहे तुमचं आणि तुम्ही कशासाठी या ठिकाणी आलेले? या बोलण्याच्या स्थितीत सध्या नाही आहेत महिला आणि या ठिकाणी.
आता मिळाले पैसे, आता मिळाले ना तुम्ही तवा तवा आलेले.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. या क्षणातली सर्वात मोठी बातमी, उद्या निवडणूक आहे आणि आज भारतीय जनता पार्टीचे विनोद तावडे या विवांता हॉटेलमध्ये आलेले आहेत आणि या ठिकाणी पैसे पकडल्याचा आरोप त्यांच्यावरती होतोय. काही व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये पैसे दिसतात आहेत. जाणून घेऊया, या ठिकाणी बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते देखील आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे पण महिला कार्यकर्ते आहेत. मनीषजी, काय नेमकं काय प्रकार घडलाय?
काही बाहेर भांडणं चालली होती का मेरे को कम दिया ज्यादा दिया, तर तेव्हा विनोद तावडेंची बॅग आमच्या कार्यकर्त्यांनी चेक केली तर त्याच्यामध्ये रोख रक्कम मिळाली आणि पैसे घेऊन चाललेले, कोणाच्या पाकिटात 5,000, कोणाच्या 8,000. ते लोकशाहीला काळीमा फासण्याचं काम या विनोद तावडेंनी केलेलं आहे. मोदी म्हणतात स्वच्छ राजकारण करा, हे स्वच्छ राजकारण आहे का? गरिबांना लुटायचं, महागाई करायची आणि मग पैसे वाटायचे मतदानासाठी. हे भ्रष्ट लोक आहेत, भ्रष्ट नेता आहेत. याच्यातनी लोकांना समजलं पाहिजे. 50 खोके एकदम ओके जे होतं ना, ते आज या Vasai Virar मध्ये पैशाचा जो पाऊस पडतो, याच्या अगोदर सुद्धा 7 करोड पकडले गेले आणि आज तावडेंकडे पैशाची बॅग भेटली, तर एवढे पैसे कशाला आणलेले? तुम्ही गरीबाला, मराठी माणसाला पैसे वाटून विकत घ्यायचा प्रयत्न करता. मराठी माणूस पैसे घेऊन विकणारा नाही आहे आणि यांना यांची जागा आम्ही 23 तारखेला दाखवू आणि ती दाखवल्याशिवाय राहणार नाही. आज आमच्या सिटीचा विजय झालेला आहे. ह्यांची जी सत्य परिस्थिती ती लोकांसमोर आलेली आहे.
जाणून घेऊया, महिलाच्या पण काही भाजपच्या पण महिला कार्यकर्ते आहेत. ताई, तुमच्यावरती पैसे वाटल्याचा आरोप होतोय.
आम्हाला कोणी पैसे दिले नाही. आम्हाला आमच्या नेत्यांनी पैसे, कुठल्याही नेत्यांनी पैसे वाटले नाही.
मग जे व्हिडिओ मध्ये दिसतंय, व्हिडिओ मध्ये पैसे दिसतात,
व्हिडिओमध्ये पैसे दिसतात, आम्हाला काही माहिती नाही. यांनी केले असे, या लोकांनी फसवलं आमच्या नेत्याला. जेव्हा विनोद तावडे साहेब भाषण करत होते तेव्हा इलेक्शन कमिशन आला.
जर तुमच्या नेत्याला फसवला तर गृहमंत्री तुमचे आहेत, पोलीस प्रोटेक्शन का मिळत नाही त्यांना?
आता ते वरच्या लेवलला माहिती आहे, आम्हाला माहिती आहे. आम्हाला महिलांना इथून का सोडत नाही, सामान्य माणसांना नेत्याला भेटायला आलो आणि
आमच्या नेत्याला भेटायला आलेलो. आणि
हे बघा, हे पैसे पकडले तावडेंकडे, ते दाखवा ना, हे दाखवा, हे पैसे पैसे पकडले.
संपल्यावर एवढा मॉब काय करतो? आचारसंहिता संपल्यावर एवढा मॉब इकडे काय करतो? नाही आले पैसे घ्यायला.
हेलो, मैं तारा सिंह बोल रही हूँ, संतोष भवन रहती हूँ। मेरा तबीयत नहीं साफ था। सुनो, मैं वोट देने के लिए आई और ये लोग मारी मारा किया, मैं गिर गई, मेरे को चोट लग गया।
पैसे वाटत नाही.
ओ सिटी वाले मारे मेरे को, सिटी वाले मारे।
पिछली बार
इथे इथे बोल, काय बोलायचं इथे बोल.
आम्ही आतमध्ये होतो, त्यांच्या नेत्यांच्या हातात पैसे होते आणि वाटत होते. आणि जेव्हा आम्ही लेडीज लोकांना बाहेर काढली ना, तर लेडीज लोकांच्या बॅगेत एक एक हजारचं पॅकेट होतं.
खोटं काय? ही लोकं सकाळी सकाळी का आली?
बोला बोला ताई बोला. पैसे घेतले नाही, ठीक आहे, पैसे घेतले नाही, आचारसंहिता संपली, तुम्ही एवढे जण इथे काय करता? आचारसंहिता संपली, त्यांचा प्रश्न आहे, आचारसंहिता संपली.
पिछली बार प्रदीप शर्मा को घेरा था, क्या मिला? क्या मिला? कुछ नहीं मिला. ये अभी ये लोग को आदत हो गया है. पिछली बार प्रदीप
इतने इतने सब जन क्या नाश्ता करने आए?
जर का पैसे द्यायचे असतील तर ते घेऊन कशाला आले असते? का दाखवलं असतं त्यांनी? आम्हाला बोलले असते.
बहुजन विकास कधी वाटतो? एक दिवस आधी बहुजन विकासवाले पैसे वाटतात आणि दारू पाजतात. हे मतदानासाठी विकले गेलेले आहेत, ते विकले गेलेले आहेत मतदानासाठी.
मेरा प्रश्न है, पिछली बार प्रदीप शर्मा को रास्ते में घेरा था, क्या मिला? क्या मिला?
ते जर त्यांना पैसेच वाटायचे असेल तर आमच्या सरकारने आम्हाला खुलेआम पैसे दिलेले आहेत. लाडक्या बहिणी योजनेमुळे सगळ्यांना त्यांनी सगळ्यांच्या महिलांना सगळ्यांना हातभार लावलेला आहे, तर आम्ही चोरीने पैसा कशाला घ्यायला यायचा? क्या कारण मतलब नेता है हमारा, कार्यकर्ता है हमारा नेता.
नाही, पण ताई, एक गोष्ट ऐका ना, आचारसंहिता सुरू आहे, आचारसंहिता 4 पेक्षा जास्त माणसं एका ठिकाणी जमा होऊ शकत नाही. तुम्हाला प्रचाराला निवडणूक आयोगाने दिला ना वेळ, मग आज एवढं काय झालं की बस भरून तुम्ही या ठिकाणी एवढी सगळी लोक आणि पैसे सापडलेत ना, पैसे सापडलेत, पैसे आहेत.
हे बघा, पैसे कुणी दिले, कुठे सापडलेत, कसे आलेत हे आम्हाला काही माहिती नाही.
या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतोय विनोद तावडेंकडनं बॅग घेतली, त्या बॅगेत पैसे आहेत, हे खरं आहे ना?
बरोबर आहे, आम्हाला हे आतल्या गोष्टी माहिती नाहीयेत.
का विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवल्या जात नाहीत? का पैसे वाटप केले जातात?
मग तेच ना की बघा, पैसा हा आमचा मुद्दा नाही, आम्हाला इथे काय घडणार हे सुद्धा माहिती नाही.
नाही, पण त्यांचा आरोप तुमच्यावर नाही, ते असं म्हणतात बहुजन विकास आघाडीवाले की पैसा वाटलाय.
पण बहुजन विकास वाले का एवढे महिलांना वगैरे मारहाण केली, महिलांना लागलं, महिलांना उलटा पुलटा करून त्यांनी धक्का वगैरे देऊन खाली घेतलं का मध्ये? का तुम्ही कॅमेरा बंद का केलेत? तुम्ही हॉलचे कॅमेरे बंद का केलेत? कॅमेरे बंद का केलेत? कॅमेरे बंद केले, कॅमेरे बंद करायचे नव्हते. हे मेन मुद्दा आहे. कॅमेरे हॉल मधले वगैरे सगळे कॅमेरे बंद केले, हा मेन मुद्दा आहे. आम्हाला सगळं सविस्तर माहिती पडलंच पाहिजे, सगळं सविस्तर माहिती पडलं पाहिजे.
बॅग भेटली हे सत्य आहे का नाही?
सत्य सत्य.
बॅग भेटली, प्रोटोकॉल नाही. तुमचा नेता रात्रीपासून या हॉटेलला येतो, प्रोटोकॉल नाही.
आम्ही पण
तुम्ही शासनाला कळवलं का? एक तुमचा मंत्री येतो, तुमचा एवढा मोठा नेता येतो, तर ते रात्री प्रोटोकॉलनी तुम्हाला तुम्ही शासनाला सांगून प्रोटोकॉल मध्ये आहेत का?
आम्ही फोटो काढायला नाही येऊ शकत.
तुम्ही प्रोटोकॉल मध्ये तुम्ही कळवू शकत नाही का? रात्रीपासून माणसं इथे आहेत, सकाळी 400-400 लोक आहेत. व्हिडिओ आहेत, व्हिडिओ.
तुमच्या बॅगेत पैसे भेटले त्याचा आमच्याकडे व्हिडिओ आहे. डायरेक्ट आमच्याकडे मोबाईल मध्ये व्हिडिओ आहे, आम्ही स्वतः रेकॉर्डिंग केलाय. विनोद तावडे जोडीला बॅग होती, त्याच्यामध्ये पैसे पण भेटलेले आहेत. पॅकेट उघडले आम्ही, पॅकेटमध्ये पैसे भेटलेले आहेत. मग तुम्ही एवढ्या लांबून नाश्ता केला, तुम्ही बोलता वसईचा विकास नाही झाला, विकास नाही झाला.
इन्होंने इम्तियाज भाई ने बैग को ढूंढा, वीडियो भी है, भेजा है.
ब्लैक कलर का बैग था, उसके बाजू में रखा था, बाजू में रखा था। उसका जब बैग हमने खोले तो अंदर खाकी कलर का एनवलप निकला, जिसमें 5-5 हजार रुपए के उसके अंदर एक 15 पैकेट है उसके अंदर.
कितने पैकेट थी?
पैकेट खोल के हम लोग ने फाड़ के दिखाया पूरा पुलिस को. बाद में पुलिस को हमने पूरा पैसा हैंड ओवर किया. ये रंगे हाथ मैं खुद, मेरे पास उसका वीडियो भी है.
कोणाला मारू शकू का? हे खोटे कसे काय ते आळ घेऊ शकतात?
अभी ये लोग का तलाशी हुआ, इन लोग के पास में किसी के पास में पैसा नहीं है, तो इसका जो होटल में बैठे हैं लोग का बिल कौन पे करेगा? यानी मतलब ये
अभी आचार संहिता का भंग नहीं है, अभी आचार संहिता का उल्लंघन नहीं है, बराबर है.
बिल्कुल भंग है,
यहाँ पे ये लोग जो आए हैं, ये लोग यहाँ पे आए हैं, ये लोग यहाँ पे आए हैं, यहाँ पे नाश्ता करने आए हैं, सवेरे सवेरे नाश्ता करने, वहाँ पे 400-500 लोग सवेरे सवेरे
एक मिनट, एक मिनट, अभी ये लोग इतने सब आए हो, अरे ये लोग के भी लोग आए ना, वो आचारसंहिता नहीं हुई, वो क्यों, वो क्या है फिर?
अरे लोग के पास में पैसा है नहीं, तलाशी हुआ, तलाशी वाले के पास में पैसा नहीं है तो पैसा पे कौन करेगा यहाँ पे?
आचारसंहिता गेली कुठे यांची?
आपण
आजपर्यंत बॅनर लावलेले आहेत, एक बॅनर नाही पडलेला आहे आचारसंहिता.
आचारसंहिता जर भाजपला लागू होते ना तर सिटीला पण लागू होते.
अरे ये लोग पैसा बांटते हैं क्या?
हा.
खुले में बांटते हैं?
हा? अरे या लोकांना पैसे वाटायचे ओपन मध्ये कशाला वाटतील?
खुले में बांटते हैं? नहीं.
आपण जर एकंदरीत आपण जर पाहिला तर हे प्रकरण काय ते आपल्याला कळलं असेल. ऐन निवडणुकीच्या वेळेला उद्या निवडणूक आहे आणि आज कुठे ना कुठेतरी भारतीय जनता पार्टीवरती हा आरोप होताना दिसतोय. व्हिडिओमध्ये दिसतोय की विनोद तावडेंच्याकडनं पैशाची बॅग घेतलेली आहे. Kshitij Thakur त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. भारतीय जनता पार्टीचे काही मोजके कार्यकर्ते आहेत. दरवेळेला भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असंख्य येतात, मग आज भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या ठिकाणी दिसत नाही, हे कुठेतरी प्रश्नचिन्ह आहे. असं असताना ऐन निवडणुकीच्या वेळेला हा सगळा प्रकार कुठे ना कुठेतरी माणुसकीला हनन करणार आहे. Vasai Virar शहरामध्ये विकासाच्या गोष्टी करताना आपल्याला कोणच दिसत नाही. 2019 ला पण हाच प्रकार घडला होता आणि आज उद्या निवडणूक तोंडावरती आहे आणि हा प्रकार घडतो. याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर आतमध्ये पोलीस जे आहेत ते हातबल झालेले दिसतात आहेत. पोलिसांकडनं ही जी स्थिती आहे ती नियंत्रणात येत नाहीये. असं असताना या सर्व विषय आपलं मत काय आहे कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.